नमस्कार रसिक मित्र हो. सदाबहार हिंदी गाणे म्हटलं की आपल्याला कितीतरी गाणी आठवणी येत राहतात, आपण गाणी गुणगुणतो. तर आपल्या या उपक्रमामध्ये हिंदी फिल्म गाण्याचा सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणी, golden era of Hindi film म्युझिकमध्ये आपण सध्या Binaca Geetmala या अतिशय लोकप्रिय रेडिओ कार्यक्रमातील गाण्यांच्या आठवणी करत आहोत. एकोणीसशे बहात्तर वार्षिक कार्यक्रम Binaca गीतमालेचा, याच्या आधी आपण पहिल्या भागातील दोन व्हिडिओ आणि या अंतिम भागाचा पहिला व्हिडिओ आपण ऐकला, पाहिला, त्याला छान प्रतिसाद दिला, याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून वार्षिक Binaca Geetmala एकोणीसशे बहात्तरचा हा अंतिम भाग, व्हिडिओ क्रमांक चार. तर सुरू करूया. सरताज गीत क्रमांक सात, चित्रपट होता अपना देश, राजेश खन्ना, मुमताज यांच्या भूमिका, संगीतकार आर डी बर्मन, गीतकार आनंदी आनंद बक्षी आणि हे आशाजींच्या आणि आर डी बर्मन यांच्या आवाजातलं हे गीत खूप लोकप्रिय झालेलं आहे. दुनिया में लोगों को धोखा कभी हो जाता है, आँखों ही आँखों में यारों का दिल खो जाता है, दुनिया में लोगों को धोखा कभी हो जाता है. तर आर डी बर्मन स्टाईलचं म्युझिक, आर डी बर्मन स्टाईलचं हे गाणं प्रत्यक्ष त्यांच्या आवाजातच आशा भोसले यांच्यासोबत ऐकताना फार छान वाटतं आणि चित्रपटात राजेश खन्ना आणि मुमताज आपल्याला पडद्यावर दिसतात. सरताज गीत क्रमांक सहा, बेईमान, संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार वर्मा मलिक, एक गीत गायलं मुकेश यांनी आणि बेईमानमध्ये मनोज कुमार, राखी, प्राण यांच्या भूमिका होत्या. आणि हे मुकेशच्या आवाजातल्या गाण्याच्या ओळी, ना इज्जत की चिंता ना रोटी की फिकर, ना इज्जत की चिंता ना रोटी की फिकर. बेईमानमधले इतर गाणीसुद्धा चांगलीच गाजलेली होती. क्रमांक पाचचं सरताज गीत, चित्रपट अमर प्रेम, राजेश खन्ना, शर्मिला टागोर यांच्या भूमिका, संगीतकार आर डी बर्मन, गीतकार आनंद बक्षी, गायक किशोर कुमार. चिंगारी कोई भड़के तो सावन उसे बुझाए, सावन जो अगन लगाए उसे कौन बुझाए. अतिशय आशयपूर्ण, अर्थपूर्ण हे गीत किशोर कुमारच्या आवाजातलं सदाबहार श्रेणीमधलं हे गीत क्रमांक सरताज पाच नंबरवर होतं. क्रमांक चारचं दुश्मन, राजेश खन्ना मुमताज यांचा सुपर डुपर हिट आणि हे गीत गायलं किशोर कुमार यांनी आणि पडद्यावर आपल्याला राजेश खन्ना ट्रक ड्रायव्हरच्या गेटअपमध्ये आणि त्याच्यासोबत आहे बिंदू ही नृत्यांगना अभिनेत्री. अरे सच्चाई छुप नहीं सकती बनावट के असूलों से, के खुशबू आ नहीं सकती कभी कागज के फूलों से. मैं इंतजार करूं कि दिल निसार करूं, मैं तुझसे प्यार करूं, मगर कैसे एतबार करूं. झूठा है तेरा वादा, वादा तेरा वादा, वादा तेरा वादा, वादे पे तेरे मारा गया बंदा मैं सीधा सादा, वादा तेरा वादा, वादा तेरा वादा. लक्ष्मी प्यारे आणि आनंद बक्षी, किशोर कुमार, गाण्याची संगीताची धमाल असं हे सुपरहिट गीत क्रमांक चारचं सरताज गीत होतं एकोणीसशे बहात्तर बिनाका वार्षिक गीतमाला. क्रमांक तीनचं सुपर डुपर हिट चित्रपट पाकिजा, मीना कुमारीचा शेवटचा पिक्चर आणि तिच्या मृत्यूनंतर हा चित्रपट अधिक गाजला. संगीत गुलाम मोहम्मद यांचं होतं आणि गीतकार याच्यामध्ये कैफी आझमी होते आणि शकील बदायुनी, कमाल अमरोही आदी गीतकारांची गाणी होती आणि एकापेक्षा एक गाणी लताजींच्या आवाजातली ही सदाबहार गाणी म्हणता येईल आणि संगीतकार गुलाम मोहम्मद. या दोघांनाही या चित्रपटाचं यश पाहायला मिळालं नाही. त्यामुळं पाकिजा त्याच्या या करुणामय शेवटाने रसिकांच्या मनाला चुटपुट लावणारा चित्रपट ठरला. हे गीत आहे लताजींच्या आवाजातलं, यूं ही कोई मिल गया था, यूं ही कोई मिल गया था, सरे राह चलते चलते, सरे राह चलते चलते, मुझे कोई मिल गया था, यूं ही कोई मिल गया था, सरे राह चलते चलते.
अशोक कुमार, मीना कुमारी, राजकुमार यांच्या भूमिका पाकिजामध्ये होत्या आणि पाकिजा त्यातील संगीतामुळे, मीना कुमारीच्या अभिनयामुळे आजही रसिकांचा अतिशय आवडता सिनेमा आहे. क्रमांक दोनवरचं सरताज गीत, चित्रपट पाकिजाच आणि गीतकार मजरूह सुलतानपुरी, संगीतकार गुलाम मोहम्मद आणि लताजींनी गायलेलं हे सदाबहार गीत. पडद्यावर मीना कुमारी. इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने ले ली ना दुपट्टा मेरा, इन्हीं लोगों ने ले ली ना दुपट्टा मेरा. आणि एकोणीसशे बहात्तर वार्षिक बिनाका गीतमालामधलं सरताज सुपर टॉपचं एक गीत ठरलं हरे राम हरे कृष्ण. गायिका आशा भोसले आणि कोरस आणि गीतकार आनंद बक्षी, संगीतकार आर डी बर्मन, देवानंद, झीनत अमान, मुमताज यांच्या भूमिका होत्या. पडद्यावर या गीताला झीनत अमान ही अभिनेत्री दिसते आपल्याला. दम मारो दम मिट जाए गम, बोलो सुबह शाम, हरे कृष्ण हरे राम, हरे कृष्ण हरे राम. संगीताच्या बाबतीतलं आर डी बर्मन यांचं आशाजी यांच्या आवाजातलं हे ट्रेंड सेटर गाणं समजलं जातं. आर डी बर्मन एक ट्रेंड सेटर म्युझिक डायरेक्टर होतेच होते. तर या golden era of Hindi film music, सुवर्णकाळातील हिंदी गाण्यांच्या आठवणी सध्या आपण बिनाका गीतमालांच्या वार्षिक कार्यक्रमामधून करत आहोत. एकोणीसशे बहात्तर या वर्षातल्या गाण्याच्या आठवणींचे चार व्हिडिओ आपल्यासमोर मी सादर केले. याला छान अभिप्राय आपण दिला त्याबद्दल आप आपले सगळ्यांचे मनपूर्वक आभार. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कॉमेंट करा आणि मित्रमंडळींनाही व्हिडिओ शेअर करत चला. भेटूया नवीन एपिसोडमध्ये सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणीसाठी. नमस्कार.